अजब नातेसंबंधाच्या अनेक अवाक करणाऱ्या घटना जगभरातून रोज समोर येत असतात. यातील काही घटना तर अशा असतात की ज्यावर विश्वासही बसत नाही. आता अशीच एक धक्कादायक घटना समोर आली आहे. काय घडले पहा, त्याआधी ए एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर थायलंड येथील प्रसिद्ध महिला राजकीय नेत्या प्रापापोर्न चोईवाडकोह यांना त्यांचे पती टी यांनी आपल्या दत्तक घेतलेल्या चोवीस वर्षीय मुलासोबत आक्षेपार्ह स्थितीत पकडलं. दोघांचा हा दत्तक घेतलेला मुलगा मॉन्क म्हणजेच एक भिक्षू आहे. एका पोस्टनुसार चोईवाडकोह आणि तिचे पती टी गेल्या वर्षी एका मंदिरातून भिक्षू फ्रा महा याला दत्तक घेतलं होतं. डेलीच्या वृत्तानुसार टी यांना आधीच पत्नी आणि दत्तक मुलाच्या संबंधावर संशय होता. घटनेच्या दिवशी जेव्हा पत्नी प्रॉपापोर्नने त्यांचा फोन उचलला नाही, त्यांना संशय आला आणि ते घरी पोहोचले. इथे त्यांना जे दिसलं ते बघून त्यांना धक्का बसला. त्यांना ते दिसलं की पत्नी आणि मुलगा आक्षेपार्ह स्थितीत आहेत. टी यांनी डेली मेलला सांगितलं की जेव्हा मी त्यांना सोबत पाहिलं तेव्हा मला खूप राग आला. माझा फार मोठा विश्वासघात झाल्यासारखं वाटलं. मी तिच्यासाठी सोन्यापासून ते अनेक महागडे गिफ्ट आणत होतो. त्यांनी सांगितलं की मी आधी पत्नीला मुलाच्या रूममध्ये जाताना पाहिलं होतं, तेव्हा तिकडे सगळीकडे पडदे लावले होते. मी बराच वेळ दरवाजा वाजवला पण कोणीच उघडला नाही. मग मी दुसरीकडून आत शिरलो तेव्हा ती म्हणाली की मी तिच्यासोबत प्रार्थना करत होती. मला वाटतं की मुलाने माझ्या पत्नीला फसवलं आणि तिला चुकीच्या मार्गाने नेलं. आता तो पळून गेलाय. जेव्हा टीने दोघांना बेडवर आक्षेपार्ह स्थितीत पाहिलं तेव्हा त्यांनी त्यांचा व्हिडिओ बनवणं सुरू केलं. त्यांनी बेडशीट खेचत म्हटलंय की आता तर तुम्ही खुश आहात ना? व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये प्रापापोर्नचं उत्तर आलं आहे. ती म्हणाली की आमच्यात तसं काही झालेलं नव्हतं जसं की दाखवलं जात आहे. मुलगा चिंतेत होता म्हणून आम्ही केवळ बोलत होतो.